हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आज एक रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे, ती आहे खूप अशी टेस्टी, जे मुलं तुम्ही बघतच असाल. तर मी इथे ठेवलेली आहे फुलगोबी, जे मुलं आवडीनं खात नाहीत, बिलकुल खात नाहीत. तर त्याच्यासाठी मी आज तुम्हाला फुलगोबीचे पराठे बनवून दाखवणार आहे. चला तर आता सुरुवात करूया रेसिपीला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता सुरुवात करूया. तर इथे मी फुलगोबी घेतलेली आहे, एक मोठी गड्डी होती ते घेतलेली आहे आणि त्याला छान व्यवस्थित घाण वगैरे काही नाही आहे, स्वच्छ केलं. आता आपल्याला फुलगोबी उकळवून घ्यायची आहे पाण्यामध्ये. तर इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे. आपण त्याच्यामध्ये घालूया थोडंसं मीठ, एक अर्धा चमच मीठ घातलं आहे मी, आणि थोडीशी हळद घालूया. जे पण आपल्या गोबीमध्ये जे घाण आहे ना ते हळदीनं आणि मिठाने सगळं निघून जाईल, त्याच्यासाठी इथे घातलं आहे. आता आपण गोबी याच्यात घालून उकळून घेऊया. उकळी काढून घेऊया. तो याला उकळी येईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया आपलं. तर इथे मी घेतली आहे मोठी परात, त्याच्यामध्ये आपण घालूया मीठ, एक अर्धा चमच मीठ घातला आहे मी, 2 वाट्या पीठ घातलं आहे. आता आपण हे मळून घेऊया. तर आता पीठ आपण मळून घेऊया थोडं थोडं पाणी घालून. जास्त घट्ट मळायचं नाही आहे आपलं पराठ्याचं पीठ, थोडंसं नरम मळायचं आहे आपल्याला. मी छान असं मळून घेतलं आहे. आता आपण याला एक 15 मिनटं छान मुरू देण्यासाठी ठेवून देऊया.
तर बघा इथे छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे पाणी आपण पूर्ण काढून घेऊया गोबीचं आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. गोबीमध्ये टाकायला हिरवं वाटण बनवायचं आहे, त्याच्यासाठी घेतलेले आहे लसूण 5 पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4. तर याला असं आपण तोडून टाकूया म्हणजे लवकर वाटल्या जातील. आता आपण घालूया त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर. मी स्वच्छ पाण्याने छान धुवून घेतली आहे, 2 वेळेस धुतलं आहे याला. चला तर आता आपण हे वाटून घेऊया. तर इथे मी वाटून घेतलं आहे. चला तर आता हे बाजूला ठेवूया. तर आपण आता गोबी आता छान मी किसणीने बारीक अशी किसून घेणार आहे. एकदम छान बारीक किसून घ्यायची आहे, तर आपले पराठे खूप छान होतात. त्याच्यासाठी बारीक किसून घ्यायची आहे गोबी. तर आता पूर्ण मी गोबी छान बारीक किसून घेणार आहे. हे बघा झालेली आहे आपली किसना. आता सुरुवात करूया रेसिपीला. तर किसून झाल्याच्या नंतर आता मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालणार आहे, कारण आपल्याला यातलं मॉइश्चर म्हणजे पाणी पूर्ण आपल्याला पिळून काढायचं आहे गोबीमधलं, नाहीतर मग आपले पराठे खूप पाणी पराठ्याला जास्त सुटेल त्याच्यासाठी.
आता घालूया थोडंसं मीठ आणि हे मिक्स करूया.
आणि आपल्याला हे मिश्रण असं कोरडं करून घ्यायचं आहे. तर मीठ घालून मी आता छान मिक्स केलं आहे. आता आपण याला छान पूर्ण पाणी पिळून घ्यायचं आहे याच्यातलं.
मिक्स झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे.
हे बघा मिक्स झालं. आता आपण हे पिळून घेऊया. इथे मी हातानेच छान पिळून घेत आहे. तुमच्याकडे जर सुती कापड असेल तर तुम्ही त्याच्यातही टाकून पिळून घेऊ शकता, म्हणजे छान पाणी निघेल. हे बघा मी पाणी पूर्ण पिळून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालूया मसाले. तर इथे अर्धा चमच घेतलेले आहे धनियाची पावडर, अर्धा चमच हळद, अर्धा चमचा जिरे आणि लाल तिखट. लाल तिखट पण अर्धा चमच घालायचा आहे. इथे घालूया थोडंसं हिंग आणि जे वाटलेला हिरवा मसाला आहे ते पण घालूया 2 चमचे. तर 1 चमच घालत आहे मी मीठ. आता हे मिक्स करून घेऊया.
तर मसाला छान रेडी झाला आहे आपला. चला आता आपण पराठे बनवून घेऊया. तर हे बघा, आपलं पीठ पण खूप छान नरम झालेलं आहे. थोडंसं याला मळून घेऊया आपण. एकदम छान झालेला आहे. आणि तवा पण मी इथे तापत ठेवला आहे. चला आता आपण पराठा बनवून घेऊया. तर अगोदर इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे हाताला आणि एक पेढा बनवायचा आहे आपल्याला. थोडंसं पीठ लावून गोल राऊंड असं बनवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण पराठ्याचं मिश्रण भरून घेऊया. एकदम छान. आणि थोडंसं प्रेस करत करत पीठ वर आणूया आणि पूर्ण एकत्र आणून बंद करायचं आहे. तर बघा, मस्त आपला पेढा एकदम पराठा पण छान भरला आहे. तर त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून आपण लाटून घेऊया. एकदम हलक्या हाताने छान लाटून घ्यायचं आहे. बघा किती काठोकाठ आपला पराठा भरला गेला आहे. एकदम छान. तर आपला पराठा झालेला आहे रेडी. तर तवा पण झाला गरम. तर आपण पराठा आता घालून घेऊया. तर छान शेकला आहे, आपण परतून घेऊया.
आता आपण घालूया तेल. तेल लावून छान आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. आता परत बॅक साईडला पण लावून घेऊया. छान बघा किती छान आपण भाजून घेतला आहे, एकदम मस्त. आणि आपला पराठा झालेला आहे तयार. तर हे बघा, झालेलं आहे आपलं प्लेट तयार. इथे आपले फुलगोबीचे पराठे आणि इथे दह्याला दिलेला आहे तडका. मस्त याच्यामध्ये मीठ, कांदा आणि हिरवी मिरची घालून तडका दिला आहे. तर कमेंट्समध्ये सांगा कसे झाले आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.